सेनेचा साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैभवराव आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैभव भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आली रे आली रिक्षा आली, आली रे आली रिक्षा आली, आली रे आली रिक्षा आली.
नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, अकोले तालुक्याचं जे काही राजकारण आहे आता ते वेगळ्या दिशेला चाललं आहे. नक्की कोण कोणत्या पक्षामध्ये आणि कोण कुठे आहे हे काही समजायला तयार नाही. आज बघितलं गेलं तर राज्यामध्ये मा परिस्थिती बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी ही खरी प्रमुख लढाई आहे. परंतु आज अकोल्याचं राजकारणामध्ये महायुती घ पक्षातले घटक पक्ष म्हणून माजी आमदार किंवा आम सद्यस्थितीला असलेले आमदार डॉक्टर किरण लहामटे हे त्यांचा महायुतीतून प्रचार करीत आहे. परंतु त्यांच्या बॅनरवर कोणत्या कोणाच्याही महायुतीतला घटक पक्ष असलेले शिवसेना गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल या कोणाच्याही त्या ठिकाणी फोटो दिसत नाही आहे आणि ते एकटेच प्रचार करताना आपल्याला दिसत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला बघितलं गेलं तर शिंदे गटाचे जे काही नेते या ठिकाणचे आहे, बाजीराव दराडे म्हणून संबोधलं जात आहे, त्यांनीसुद्धा आज त्यांच्या पक्षाची बैठक घेतली आणि त्यांचा पाठिंबा नक्की कोणाला असणार हे त्यांनी गृहीत धरले नाही. परंतु आजवर त्यांनी आमचा पाठिंबा महायुतीतले घटक पक्ष किरण लहामटे यांना नसणार आहे आणि आम्ही ती जाहीर भूमिका उद्या स्पष्ट करूया. त्याचप्रमाणे महायुतीतले घरी एक घटक पक्ष अजून म्हणले जाते तर ते मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सुद्धा तालुक्यामध्ये हे तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामध्ये दत्ता नवले हे प्रमुख आहेत त्याचे, तर त्यांनीसुद्धा आता हा निर्णय घेतला की आम्हालासुद्धा कुठंतरी विश्वासात घेतलं जात नाही म्हणून त्यांनीसुद्धा त्यांचा पाठिंबा महायुती घटक पक्षातले जे काही या ठिकाणचे नेते होते माजी आमदार वैभवराव पिचड, त्यांनी आता त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि त्यांना तिकीट हवं होतं परंतु त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी अपक्षामध्ये लढण्याची तयारी त्यांनी दर्शवली आणि त्यांनी अपक्ष आता फॉर्म भरलेला आहे. आणि मनसेनीसुद्धा आता अकोले तालुक्यातील जे अपक्ष उमेदवार माजी आमदार वैभवराव पिचड यांना आता पाठिंबा या ठिकाणी दर्शवा. नक्की त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आपण नक्कीच आपण जाणून घेऊया.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर पाठिंबा सन्माननीय वैभवराव भाऊ यांना द देण्यात येत आहे आणि आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आज एक पण केलेला आहे का जोपर्यंत भाऊ आमदार होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम काम करायचं नाही आणि भाऊंसाठीच प्रचार करायचा असं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आज एक पण केलेलं आहे. आणि मी आज एक या ठिकाणी एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष म्हणून एक ग्वाही देतो का भाऊंना आमदार केल्याशिवाय आम्ही आज या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आणि पहिल्या आमदाराला या ठिकाणी गाडल्याशिवाय आणि भावींना तर भावींचा विषयच नाही या ठिकाणी त्यांना या तालुक्यामध्ये यावेळी येत्या चार पाच दिवसामध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक छोटा छोटा कार्यकर्तासुद्धा त्या लोकांना आज त्यांची पळताभुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही. आणि पुनश्च एकदा परत मी ब भाऊंना शुभेच्छा देतो. भाऊ, तुम्ही जरी या प्रचारात नसले, तुम्ही जरी तुमच्या फॅमिली मॅटरमुळं नाशिकला असला, पण घाबरायचं काही काम नाही भाऊ. आम्ही आज ही निवडणूक, आज आम्ही आमदार म्हणून आज आम्ही या ठिकाणी उभे राहोत आणि हा प्रचार करणार आहे. आणि ये येत्या तेवीस तारखेला भाऊंना गुलाल लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार.
आपण बघताय या सर्व माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय वैभवराव पिचड साहेबांना पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. निश्चितच आजचा दिवस मी पुन्हा आपल्याला एकदा सांगेल का छत्रपती शिवाजी महाराजांचा जो दिनविशेष आहे, अफजल खानाचा वध शिवप्रताप घडला, अफजल खानाचा आज वध झाला आणि स्वराज्याच्या स्थापनेसाठी पुन्हा एकदा छत्रपती तयार झाले. त्यानिमित्ताने मी पुन्हा आपल्याला एकदा सांगेल का येणाऱ्या तेवीस तारखेला आदरणीय भाऊ पुन्हा एकदा अकोल्याची बांधणी करण्यासाठी आमदार म्हणून उभे राहतील, याच्यात कुठलीही शंका नाही. ज्यावेळेस मनसे एखाद्याच्या पाठीमागे असते त्यावेळेचा आमदार हा शंभर टक्के तिथं निवडून येणार. मी पुन्हा आपल्याला सांगतो, त्यानिमित्ताने आमची महिला संघटक असेल, विद्यार्थी सेना असेल, त्यानिमित्ताने आमची कामगार सेना असेल आणि सर्व अकोल्याच्या ज्या सत्तावन्न शाखा ॲक्टिव्ह आहेत त्या शाखांमध्ये आम्ही सर्व पाठिंबा आदरणीय भाऊंना या ठिकाणी देत आहोत.
भाऊंचं आणि साहेबांचं राजकारण आपण जर पाहिलं, गेल्या चाळीस वर्षातलं जर राजकारण पाहिलं तर भाऊंनी विरोधक किंवा माझा माणूस असा कधीही फरक केला नाही. भाऊंना आपण गेली पंधरा वीस वर्ष बघतोय, त्यांच्या इतकं सुसंस्कृत मनमिळाऊ व्यक्तिमत्व विरळ आहे. आज आपण जर बघितलं आजच्या या इलेक्शनमध्ये मागच्या पाच वर्षांमध्ये आपण अनुभव घेतला आहे, जे मनसे आहे का शिवसेना किंवा इतर विरोधक आहेत त्यांना ज्या पद्धतीने तालुक्यामध्ये वागणूक मिळाली किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत किंवा असंतोषाचं वातावरण निर् निर्माण होत आहे, ॲज वेल ॲज त्यांनी दत्ताभाऊ असतील किंवा बाकीचेही लोक असतील, त्यांनी भाऊ आज भाऊंना या प्रसंगामध्ये उभारीची गरज आहे म्हणून भाऊंना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आहे. त्यांचं मी स्वागत करतो, भाऊंच्या वतीने स्वागत करतो आणि मी त्यांचे आभार मानतो आणि भाऊ नक्कीच विजयी होणार यात याची खात्री बाळगतो.
ते जे आज ताकद म्हणण्यापेक्षा आम्हाला एक नव संजीवनी मिळाली, कारण एक मनसेचा कार्यकर्ता हा सच्चा असतो आणि ह्या सच्चा कार्यकर्त्यांनी एक ठरवलं आहे का कुठल्याही परिस्थितीत ह्या इलेक्शनला पिचड साहेबांचं चाळीस वर्षाचे योगदान, वैभवभाऊंचं सुसंस्कृत संयमी नेतृत्व, यासाठी दत्ताभाऊ असतील, त्यांचे मनसेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी एकमुखानी कुठलीही अभिलाषा न बाळगता, कुठलीही अपेक्षा न करता एक स्वयंपूर्तीने वैभव पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तेवीस तारखेला हे मनसैनिक भाऊंचा विजयाचा गुलाल घेऊनच माघारी फिरल याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाही. आणि आलेल्या सर्व मनसैनिकांचं आणि त्यांच्या कुटुंबाचे पण मनापासून आभार व्यक्त करतो का संकटाच्या काळात तुम्ही आमच्यासाठी उभे आहात, आम्ही तुमचा पण कधी ज- भविष्यात विसर पडून देणार नाही एवढी ग्वाही देतो आणि सर्व मनसैनिकांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि सर्व मनसे टीम आणि इथे सगळे जमलेले सगळे मनसेचे कार्यकर्ते हे आजपासून कामाला लागलेले आणि यांनी असं अ, पण केलेलं आहे का साहेबांकडून पैसे न घेता सगळं कार्य स्वखर्चाने आणि स्व इच्छेने प पळणार आहे ते आणि ते मनापासून पळणार आहे का त्यांच्या हे सगळे कार्यकर्ते असे का न विकणारे न कोणाच्या मागं राहणारे किंवा द दारूच्या किंवा कायच्या पार्ट्यांच्या न कामाचे, हे स्वतःच्या याच्यानी हिमतीने पळणारे सगळे कार्यकर्ते. आणि दत्ताभाऊची जी टीम आहे ही टीम ज्याच्या मागे आहे तो माणूस निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढं मी जाहीर करतो. आणि
जय महाराष्ट्र, जय मनसे. आम्ही सर्व मुस्लिम समाज भाऊंसंग आहोत, त्याबद्दल येणे आणि पूर्ण मुस्लिम समाज हा भाऊंला मानतो आणि भाऊसंग राहणार आहे.
आज सर्व मनसैनिक आम्ही सुसंस्कृत राजकारणाला म्हणजे भाऊला पाठिंबा आजपासून आम्ही जाहीर करतोय आणि उद्यापासून भाऊंचं काम चालू करणार आम्ही.
आज जसं आम्ही जाहीर पाठिंबा दर्शवला त्याप्रमाणे आम्ही पुन्हा एकदा तालुक्याला सांगू इच्छितो की सर्व लोकांनी विचार केला पाहिजे की आज सुसंस्कृत नेतृत्व जर तालुक्याला हवं असेल, एकदा आपण प्रयत्न करून बघितला, एका येड्याच्या हाती सत्ता देऊन बघितली, पण ते बोललो मी मग मागे तुम्हाला एखाद्याला एखाद्या गोष्ट भूत चढलं की त्याला वाटतं मीच राजा आणि मीच सर्व, अशा गोष्टी ज्या आपल्याला अनुभवायला भेटल्या त्याच्यापेक्षा मी पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सर्व नागरिकांनाही आवाहन करतो की एक चांगल्या व्यक्तीच्या मागे का ज्यांनी त तालुक्यामध्ये कधीही जातीपातीचं राजकारण पेरलं नाही आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावरती त्यांनी काम केलं, अशा व्यक्तीच्या पाठी तालुक्याने उभं राहिलं पाहिजे. आम्ही पुन्हा एकदा वैभव भाऊंच्या मागे पूर्ण ताकदीने उभे राहू आणि त्यांना त्यांच्यासाठी पूर्ण इलेक्शन होईपर्यंत आणि त्यांना निवडून आणेपर्यंत काम करू आणि जी लोकं आम्हाला गृहीत धरतात त्यांना हेही दाखवून देऊ की तालुक्यामध्ये मनसे ज्यांच्या पाठी राहते ना तो प तो माणूस निवडून येतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अपक्ष उमेदवार वैभव भाऊ उमेदवार उभे आहेत, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकोले शहराच्या वतीनं पूर्ण पाठिंबा देण्यात येत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आढळा विभाग आ आढळा विभागाच्या वतीने मी भाऊंना जाहीर पाठिंबा दर्शवत आहेत.
पिचड साहेबांना जाहीर पाठिंबा सर्व मुस्लिम समाजाकडून.
आज या ठिकाणी आम्ही सर्वच महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन तालुक्याचे वैभव, ज्यांनी खरोखरच ज्यांच्या वा वाडवडिलांनी तालुक्याचं वैभव निर्माण केलं, याच उमेदीने आम्ही सर्वजण वैभवरावांना पाठिंबा देत आहे आणि निश्चितच आम्ही एक नवी क्रांती घडवून आणू आणि तालुक्यात जे सर्वसामान्य नागरिकांना अपेक्षित असणारा विकास आमच्या माध्यमातून नक्कीच घडेल ही आपल्या सर्वच ग्रा यांना ग्वाही देतो आम्ही.
सह्याद्री पेट्रोलियम समशेरपूर, जिओ बीपी मध्ये हॅपी अवर्स सेव्हिंग. आता सह्याद्री पेट्रोलियम समशेरपूरमध्ये सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत पेट्रोलवर तीन रुपयांची सूट मिळवा. तसेच बंपर बक्षीस म्हणून नवीन एस यू व्ही जिंका आणि अनेक आकर्षक बक्षिसे दररोज आणि दर आठवड्याला. आजच सह्याद्री पेट्रोलियम समशेरपूर येथे या आणि पेट्रोल भरा.